धन्य धन्य निवृत्ती देवा, देवा, धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा, शिवावतार धरुनी धरुनी, शिवावतार धरुनी. हे धन्य धन्य निवृत्ती देवा, देवा, धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, शिवावतार धरुनी धरुनी, शिवावतार धरुनी. केले त्रैलोक्य पावनी, केले त्रैलोक्य पावनी, शिवावतार धरुनी धरुनी, शिवावतार धरुनी. समाधी समाधी तिर्मक शिखरी शिखरी, समाधी तिर्मक शिखरी, मागे शोभे ब्रह्मगिरी, मागे शोभे ब्रह्मगिरी, शिवावतार धरुनी धरुनी, शिवावतार धरुनी. समाधी तिर्मक शिखरी, समाधी तिर्मक शिखरी, मागे शोभे ब्रह्मगिरी, मागे शोभे ब्रह्मगिरी. निवृत्तीनाथाच्या चरणी, निवृत्तीनाथाच्या चरणी, निवृत्तीनाथाच्या चरणी, शरण एका जनार्दनी, निवृत्तीनाथाच्या चरणी, निवृत्तीनाथाच्या चरणी, शरण एका जनार्दनी, शरण एका जनार्दनी. शिवावतार धरुनी, शिवावतार धरुनी, केले त्रैलोक्ये पावनी, शिवावतार धरुनी, केले त्रलोके पावनी. तुका म्हणे ज्ञानेश्वरा, तुका म्हणे ज्ञानेश्वरा, राखा पाया पैकी करा. तुका म्हणे ज्ञानेश्वरा, तुका म्हणे ज्ञानेश्वरा, तुका म्हणे ज्ञानेश्वरा, राखा पाया पैकी करा, करा क्षमा अपराध, करा क्षमा अपराध, करा क्षमा अपराध. महाराज तुम्ही सिद्ध मा आदिशक्ती मुक्ताबाई, आदिशक्ती मुक्ताबाई, दासी जनी लागे पायी, दासी जनी लागे पायी. आदिशक्ती मुक्ताबाई, आदिशक्ती मुक्ताबाई. हो सदाशिवाचा अवतार, सदाशिवाचा अवतार, स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार, महा महा महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर. ब्रह्मा सोपान तो झाला, ब्रह्मा सोपान तो झाला, भक्ता आनंद वर्तला. ब्रह्मा सोपान तो झाला, ब्रह्मा सोपान तो झाला, भक्तानंद भक्तानंद वर्तला. सदाशिवाचा अवतार, स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार. निवृत्तीनाथांच्या चरणी, आदिशक्ती मुक्ताईंच्या चरणी आज हे धन्यतेचे चांगला आपल्या श्रावण महिन्यातला हा दुसरा सोमवार आहे. मागच्या सोमवारी जगद्गुरु पंढरपूरमध्ये आदिशक्ती मुक्ताईच्याच मंदिरामध्ये पंढरपूरमध्ये पांडुरंगाच्या आणि चंद्रभागेच्या पुंडलिकरायाच्या दर्शनामध्ये होतो. आज जन्मभूमीमध्ये हसनापूर गावामध्ये, हसनापूर गावामध्ये 33 वर्ष चाललेला हा गावचा जन्मभूमीचा सप्ताह, आज मुक्ताईचं ह्या दर्शन त्या निमित्ताने श्रावणामध्ये या भूमीतलं दर्शन होत आहे. मुक्ताईचं या सर्व संतांचं या माता पित्यांच्या पुण्यानं माझ्या वाडीला माझ्या.